पडते. इथे यशोदा माता येणार नाही. 84 खांब बघितलं तुम्ही हा? अंधाऱ्या खोलीमध्ये थोडा उजेड आहे, त्या रूममध्ये जातात आणि भगवंत माखन खायला प्रारंभ करतात. लपून माखन खायला प्रारंभ करतात. तेवढ्यामध्ये भगवंताची नजर समोरच्या खांबावरती जाते. ऐका मला लक्षपूर्वक. भगवंताची नजर समोरच्या खांबावरती जाते. भगवान शुकाचार्य म्हणतात, राजा, या झाकीचं फक्त आपल्या नेत्रासमोर दृश्य मी तुम्हाला सांगतो, तुम्ही गोकुळामध्ये जा, खरंच भगवान असा करत असेल का? आपला भाव तिथे न्या, लक्षात येईल आपल्या. चिमुकला गोपाल, लहान, अगदी लहान, रांगणारा लेकरू, डोक्यावरती तो जुडा आहे, कुरळे केश आहे, मोरमुकुटाचा पिसारा आहे, स्नान घातलंय, सुंदर सजवलंय आणि हा रांगत रांगत जातो. लोण्याचा गोळा घेतला, खातोय, मुख भरलंय आणि वर पाहतो. वर पाहतो तर काय दिसतंय? खांब दिसतो. त्या खांबाकडे पाहतो, त्या खांबावरती जीवनामध्ये भगवंत पहिल्यांदा आरसा पाहतो, आपलं प्रतिबिंब पाहतो. प्रतिबिंब, जीवनामध्ये पहिलं प्रतिबिंब पाहतो आणि भगवान आश्चर्याने चकित होतो. भगवान म्हणतो, अरे मेरे घर चोरी करने आया है तू? भगवान कोणाला म्हणतात? स्वतःलाच. अरे मैया को अगर खबर लगी ना तो भैया मैया बहुत मारेगी तुझे. चोरी करने आया, माखन खाने आया, माखन खाता है चोरी करके मेरे घर में है? अरे भाई अभी चोरी कहाँ शुरू की हमने? चोरी हमें कल से करनी है, तू अभी से आया है और आया सो आया, मेरे घर में आया है. बघा भगवंताचा भाव. भगवान म्हणजे, अरे वेड्या, चोरी करायला तेही माझ्या घरामध्ये, हं? मातेला कळालं तर फार मारेल. तुला खायचं ना बाबा, पटकन खा, निघून जा, मलाही खाऊ दे शांत चित्ताने. हं? कसला आवाज येतो कान्हा कोणाला बोलतो म्हणून यशोदा माता काम सोडून त्या रूम मध्ये येते, कोपऱ्यात उभी राहते, दरवाजाच्या कोण्याला यशोदा माता उभी राहते, थोडी लपून उभी राहते आणि या चिमुकल्याचं बोलणं ऐकते. आजपर्यंत ज्यांनी आरसा बघितला नाही, आज तो 3.5 वर्षाचा झालाय. 3.5 वर्षाचा कृष्ण होईपर्यंत त्यांनी आरसा बघितला नाही. मा मी तुम्हाला सांगतो, लहान मुलगा असताना लहान मुलाला किमान वर्षभर 2 वर्ष तरी आरसा दाखवू नये, बरोबर ना? आता तुम्हाला सांगतोय, तुम्हाला जन्माला आल्यानंतर किमान किमान हा किमान महिना, 2 महिने, 3-4 महिने, किमान एखादे 4-6 महिने तरी त्या बालकाचा फोटो काढून सोशल मीडियावरती शेअर करू नये.
तसं तर 2-3 वर्षाचा होईपर्यंत शेअर करू नये, पण किमान 4-6 महिने तरी. आम्ही जन्माला आलेलं बाळ हे आईच्या उदरातनं या जगामध्ये येतं आणि पहिला सेल्फी त्याचा फेसबुकला व्हायरल होतो आणि लिहिलं जातं भगवंताच्या कृपेने पुत्र प्राप्ती. हे का करू नये सांगतो. अनेकाची नजर वेगवेगळी आहे. आपल्या बालकाची कुणाला कशी नजर लागेल सांगता येत नाही, त्याला नजर लागू नये म्हणून सोशल मीडियाला आपल्या लेकराचा कधीच फोटो शेअर करायचा नाही. प्रेमाने बोला राधे राधे. आणि लहान मुलाला आरसा दाखवू नये. 3.5 वर्षाचा होईपर्यंत त्याने आरसा बघितला नाही. भगवान यशोदा माता पाहते आरशामधल्या प्रतिबिंबाला, गोपाल कृष्णाला तो बोलतोय, माझ्या घरी चोरी करायला आला, पटकन दही दूध लोणी खा, निघून जा. यशोदा माता मनामध्ये असते, माझ्या आईने जर बघितलं तर फार मारेल. यशोदा माता मनात असते आणि हळूच म्हणते, कान्हा कुणाशी बोलतोयस? भगवान म्हणले आता चोरी पकडेल. आता यशोदा माता आली म्हणले चोरी पकडेल. भगवान म्हणले अरे मैया मैया देखो ना, देखो हमारे घर चोर आया है, चोर. यशोदा मैया म्हणली कुठे? देखो मैया सामने है. अच्छा चोर आया है? हाँ माँ चोर आया है. तो तू यहाँ क्यों आया है? मैया मैं इसे पकड़ने के लिए आया हूँ. लक्ष द्या, लक्ष द्या, फार गोड लीला है. मैया मैं इसे पकड़ने के लिए आया हूँ. मैया म्हणते इसे पकड़ने के लिए आया हूँ तो आया आया तो पकड़ क्यों नहीं लेता? तू तो बस बातें करता रहता है. नहीं मैया मैं इसे पकड़ने वाला हूँ. मैया म्हणते ठीक आहे, त्याला पकडायला आला तर तुझ्या हाताला लोणी कसं लागलं? तुझ्या हाताला लोणी कसं लागलं? बघा त्याची लीला, तुझ्या हाताला लोणी कसं लागलंय? त्यावेळेस भगवान म्हणतात मैया यांनी लोण्याच्या मटक्यामध्ये हात टाकला म्हणून मी आता हात पकडायला लोण्याच्या मटक्यामध्ये मी पण हात टाकला म्हणून माझा हात भरला. हा, म्हणून माझा हात भरलाय. यशोदा मैया म्हणली ठीक आहे, तुझा हात भरला हे मान्य आहे, पण तोंड कसं भरलं ते सांग. यानं लोणी खाल्लं होतं ना, हे तोंडाला लागलेलं, तुझं तोंड कसं भरलं ते सांग. भगवान म्हणले अरे मैया तुझे क्या बताऊ, याला पकडायला मी मटक्यात हात टाकला, हाताला माखन लागलं, पण ज्यावेळेस याला मी पकडलं तेवढ्याच वेळामध्ये माझ्या तोंडावरती माशी बसली. माशी, हा, ती माशी हाणायला गेलो म्हणून माझ्या तोंडाला लोणी लागलं. किती खोटारडा आहे. खोटं बोलणं देव म्हणतो पाप आहे. हा किती खोटा बोलतोय. अरे याच्यासारखं खोटं कोणीच बोलत नाही. यशोदा मैया मनामध्येच खुश होते. ऐसी ऐसी भगवान की लीला है प्यारे. भगवंत जातात, पहिली लीला इथे करतात, पहिली चोरी इथे करतात. आणि ज्यावेळेस आता हळूहळू 4-5 वर्षाचे होतात ना, ब्रजवासियांमध्ये ब्रजभूमीमध्ये फेरफटका मारतात, भगवान गोकुळामध्ये फेरफटका मारतात आणि या गोपाळांना पाहतात. 3-4 वर्षाचे, 4-5 वर्षाचे फार फार तर या गोपाळांकडे पाहतात. पेंढ्या वाकड्या बोबड्या मधुमंगल सर्व हे छोटे छोटे गोपाळ जेव्हा भगवंत पाहतात, गोपाळांना म्हणतात, चौरे ब्रिजवासियो, अय ब्रिजवासी जी लाला, आपल्या तोंडल गावामध्ये दही दूध लोणी नाही का? अय, आपल्या तोंडल गावामध्ये दही दूध लोणी नाही का? आहे का नाही? आहे. मग तोंडल गावामध्ये दही दूध लोणी असताना तुम्ही असे उदबत्ती छाप का? हा, हाच प्रश्न कृष्णाचा होता. ब्रजवासी म्हणतात, आहे ना देवा, पण काय करणार, दही दूध लोणी डेरीला, ताक आमच्या ढेरीला. अर्धा दही दूध लोणी जातं डेरीला, सासवडला, कोणतं गाव कोणतं आहे? वीर वीर अजून कोणता असेल, ताक आमच्या ढेरीला. मग कसे आम्ही पैलवान बनणार? भगवान म्हणले चालणार नाही, मग माझ्यासोबत चला. माखन चौर्य मंडळ स्थापन करतात आणि माखन चौर्य मंडळाच्या अध्यक्ष जगाचा बाप होतो. आता ते कशी लीला करतात, फक्त आपण मटकी फोड लीला पाहूयात. आणि उद्या उद्या ह्या भगवंताच्या चंचल चपल लीला कधीच तुम्ही न ऐकलेल्या, गॅरंटी के साथ कह सकता हूं, गॅरंटीने सांगतोय, कधीच न ऐकलेल्या लीला आपण उद्या ऐकूयात. भगवंत मोठा होतात, महारास लीला करूयात. ते भगवंताला मथुरेला पाठवून कंसाचा वध करून भगवंताचा विवाह सोहळा इथपर्यंत आपण कथा उद्या नेणार आहोत. आज फक्त मटकी फोड लीला करून थांबूयात. ही मटकी फोड लीला या गोपाळकाला नाही. भ्रम होतो आमचा गोपाळकाला तर जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी हा कसला गोपाळकाला नाही. मटकी फोड लीला फक्त कथेमध्ये जे होतं ते दाखवण्याचा प्रयत्न. गोपाळ तयार आहे.
सुनो, तोंडलवासियों सुनो, माखन चोर आया है, माखन चोर। आ जाओ आराम से।
गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल आला.
गोविंदा
गोविंदा आला रे आला, जरा मटकी
या, या.
जरा मटकी संभाल
ए, ताई, हरिबोल. मध्ये नको ताई, मध्ये नको तिला.
हे आई माखन के चोरों की सेना,
आई माखन
चोरों की सेना, ओ आई माखन के चोरों की सेना,
ओ आई माखन चोरों की सेना.
ओ जरा बच के, ओ जरा बच के, ओ जरा बच के संभल के जी रहना,
जरा बच के संभल के जी रहना,
जरा बच के संभल के जी रहना,
जरा बच के संभल के जी रहना.
बड़ी नटखट है फौज, कहीं आए ना मोर, बड़ी नटखट है फौज, कहीं आए ना मोर, थोड़े इनका किसी से न पाला पाला. आला रे आला, मटकी संभाल वाला.
अरे सोडा, सोडा, सोडा. अरे यार, वरच्या वर गेला रे, वरच्या वर, खालचं नका घेऊ. वा. टाळी, एक टाळी, हरिओम. इकडे, इकडे. अरे गोपाळ, इकडे या, या कोपऱ्यामध्ये. अरे, कोणाकडे फोडतोय तो? बोले माखन चोर भगवान की, माखन चोर भगवान की, माखन चोर भगवान की. हा. उभे राहा, उभे राहा, उभे राहा. काठी बाजूला ठेव, उभे राहा. बोले गोपाल कृष्ण भगवान की. ए कृष्णा, ए कृष्णा, फोटो नको, ऐक. ए, माझ्याकडे बघा. काठी फेका, काठी बाजूला घ्या. कान्या, त्याच्यामध्ये हात घाल. ए डकण्या, उजवा, उजवा. हा. आणि त्याच्यामध्ये जे आहे ना, ते लोकांमध्ये फेक. बोले माखन चोर भगवान की. लांब फेक, लांब. शेवटचं भजन, हरिबोल.
ओ चोरी चोरी माखन खा गयो रे।
बस.
हरि नाम यही, हरि गान यही, जग के मंगल की आरती, पापियों को पाप से तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से तारती। ये संगीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हर कलेश कटाने वाला, यह सुख करनी, यह दुख हरनी, मधुसूदन की आरती, पापियों को पाप से तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से तारती। ये मधुर बोल सब कंठ खोल, सन्मार्ग